एका जंगलात एक मोर आणि मोरनी राहत होते. मोर आणि मोरनी खूप आनंदाने जंगलात राहत होते. एके दिवशी मोरनी मोराला म्हणते, प्रिये, आपण इथून निघून जावे. आपण तिथे जावे जिथे आपल्या समाजातील लोक राहतात. खूप सारे मोर आणि मोरनी जिथे राहतात. आपल्यालाही तिथे जायला हवे. मोर मोरणीला म्हणतो, प्रिये, जर आपण तिथे गेलो तर रोज वादविवाद होतील. आपण दोघे इथे जंगलात किती शांततेत राहतोय. तिथे जाण्याची काय गरज आहे? पण मोरनी हट्ट धरते. मोर मोरणीच्या हट्टापुढे झुकतो. ते दोघे उडून एका नगरीत पोहोचतात. त्या नगरीचा राजा प्राण्यांचा आणि पक्ष्यांच्या भाषेचा उत्तम ज्ञाता होता. राजाने करावशास्त्राचे अध्ययन केले होते. करावशास्त्र म्हणजे प्राणी आणि पक्ष्यांच्या भाषेचे ज्ञान. तो राजा सर्व प्रकारच्या प्राण्यांच्या आणि पक्ष्यांच्या भाषेला आणि प्रत्येक सजीवाच्या आवाजांना उत्तम प्रकारे समजू शकत होता. ते दोघे मोर आणि मोरनी त्या नगरीत पोहोचतात. एके दिवशी राजा आपल्या राणीस म्हणतो, हे राणी, मला खूप भूक लागली आहे. तुम्ही मला जेवण द्या. राजाची राणी छत्तीस प्रकारचे अन्न बनवून एका हातात पाण्याचा तांब्या आणि दुसऱ्या हातात अन्नाची ताटली घेऊन राजाकडे येते. राणीने अन्नाची ताटली राजासमोर ठेवल्यावर एक तांदळाचा तुकडा खाली पडतो. तेथे काही मुंग्या फिरत होत्या. त्याच वेळी एक मुंगी तांदळाचा तुकडा घेऊन निघून जाते. राजा बसून ती घटना पाहत असतो. त्या मुंगीच्या जवळच लगेच एक मुंगडा येतो आणि म्हणतो, प्रिये, हा तांदळाचा तुकडा मला दे आणि तू पुन्हा राजाच्या ताटातून दुसरा तांदळाचा तुकडा घेऊन ये. त्याचे बोलणे राजा पूर्णपणे ऐकत होता, कारण राजा प्रत्येक प्राणी, पक्षी त्यांच्या भाषेला समजू शकत होता. राजा तिथेच बसून राहतो. मुंगडा मुंगीला म्हणतो, तू जा, राजाला काही कळणार नाही. मुंगी जाण्याचा प्रयत्न करते, पण अर्ध्या वाटेतून परत येते आणि मुंगड्याला म्हणते, नाही, मी नाही जाणार. कदाचित राजाला कळले तर तो मला मारेल. राजा हे सगळं पाहत होता. मुंगड्याला समजलं की राजा त्यांचे बोलणे ऐकत आहे. तो म्हणतो, असं वाटतंय राजाने आपले बोलणे ऐकले आहे, त्यामुळे तो आपल्याकडे बघत आहे. मुंगडा मुंगीला म्हणतो, जर राजाने आपले बोलणे ऐकले आणि त्यानेही कुणाला सांगितले तर तो या क्षणी दगडाचा बनून जाईल. राजा त्यांच्या बोलण्याला ऐकतो आणि समजतो. तो हसू लागतो. तसेच जसेच राजाला हसू येते, राणी स्वयंपाकघरातून बाहेर येते. ती राजाला हसताना पाहते. राणी विचार करते की कदाचित तिच्याकडून काही चूक झाली आहे म्हणून राजा हसत आहे. राणी राजाकडे जाते आणि म्हणते, हे महाराज, माझ्याकडून काही पाप झाले आहे का? माझ्याकडून चु- काही चुकी झाली आहे का की आपण इतक्या जोरात हसत आहात? राजा म्हणतो, नाही, तशी काही गोष्ट नाही. मला सहज हसू आलं आहे. राणी हट्ट धरते आणि म्हणते, तुम्हाला मला सांगावंच लागेल की तुम्ही का हसत आहात? राजा वारंवार नकार देतो, कारण त्याला माहीत होतं की मुंगीने सांगितले होते की जर त्याने त्याचे बोलणे कोणाला सांगितले तर तो दगडाचा होईल. हाच तो कारण होता की राजा ही गोष्ट राणीला सांगू इच्छित नव्हता. पण राणी वारंवार हट्ट धरत म्हणते, तुम्हाला मला सांगावंच लागेल की तुम्ही का हसत होतात? जर तुम्ही माझ्यावर खरं प्रेम करतात, तुम्ही मला आपलंसं मानतात, तर तुम्हाला हे सांगावंच लागेल की तुम्ही का हसत होतात?
राजा आता धर्मसंकटात पडतो. राजा विचार करतो, जर मी ही गोष्ट राणीला सांगितली तर मी दगडाचा होईल आणि जर नाही सांगितली तर राणीचा विश्वास संपेल. राणी खूप हट्ट धरते. म्हणतात ना, प्रिय हट्ट आणि बालहट्ट खूप तगडे असते, पण दोघे हट्टांपासून नेहमी दूर राहावे. राणीचा प्रिय हट्टासमोर राजाला झुकावं लागतं. राजा राणीला म्हणतो, ठीक आहे, जर मी तुम्हाला सांगितली तर नंतर तुम्हाला पश्चाताप होईल. राणी म्हणते, आताच तुम्ही म्हणत होता की काही गोष्ट नाही आणि आताच तुम्ही म्हणताय की मला पश्चाताप होईल, नक्कीच काही मोठी गोष्ट आहे. आणि राणी आणखी जास्त हट्ट धरते. तेव्हा राजा म्हणतो, ठीक आहे, जर तुम्ही ऐकत नाही तर चला, मी तुम्हाला ही गोष्ट जंगलात सांगतो. राजा आणि राणी रथात बसून जंगलाकडे निघून जातात. जसेच ते घनदाट जंगलात पोहोचतात, राजा सर्व गोष्टी राणीला सांगायला लागतो. जसे जसे राजा थोडी थोडी गोष्ट राणीला सांगतो, तसे तसे तो हळूहळू दगडाचा होऊ लागतो. जसे राजाने अर्धी गोष्ट राणीला सांगितली, तो दगडाचा झाला. राजा मग राणीला म्हणतो, हे राणी, मी हळूहळू दगडाचा होत आहे, तुम्हाला नंतर खूप पश्चाताप होईल. राणी म्हणते, हे महाराज, थोडीशी गोष्ट शिल्लक आहे, तीही तुम्ही सांगून टाका. राजा पूर्ण गोष्ट सांगतो आणि पूर्ण दगडाचा होतो. राणीचा हट्टामुळे राजा पूर्णपणे दगडाचा बनतो. राणी रडायला लागते आणि त्या दगडाला हलवण्याचा प्रयत्न करते, पण वजन दगड कसा हलणार? राजा खूप जड होता. राजा दगडाचा होतो आणि तिकडे राणी डोके आपटत रडते, छाती पिटते आणि विलाप करते. ते एखादे प्राणी किंवा जीवाला मदतीसाठी हाक मारते. या सगळ्या घटना मोर आणि मोरनी त्यांच्या डोळ्यांनी पाहत होते. राणीचा विलाप पाहून मोर आणि मोरणीला दया येते. मोर मोरणीला म्हणतो, हेच ते प्रिय हट्ट. आपल्या याच प्रीती हट्टामुळे आपण आपण त्या जंगलात किती आनंदाने राहत होतो आणि इथे आलो. मोरनी मनाला म्हणते, प्रिये, हे राणी खूप दुखी आहे, आपल्याला तिची मदत करायला हवी. ती खूप विलाप करत आहे. तिची जास्त मदत आपल्याला करता येणार नाही, पण किमान तिला धीर तरी देता येईल, म्हणजे तिला विश्वास तरी देता येईल. हीच गोष्टीचा विचार करून मोर आणि मोरनी राणीला म्हणतात, राणी साहेबा, जे झालं ते चुकीचे झालं, पण तुम्ही थोडा धीर धरा, स्वतःला थोडं सांभाळा. तुमच्या मागे पूर्ण राज्य आहे. राजा तर दगडाचा झाला आहे, आता तुम्हाला तुमचं राज्य सांभाळावं लागेल. राणी मोर आणि मोरणचे बोलणे ऐकल्यानंतर म्हणते, मोर भाऊ आणि मोरनी, मी स्वतःला कसं सांभाळू? आता तर माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे, कारण माझे पती परमेश्वर दगडाचे झाले आहे. आता मी काय करू? राणीचे हे बोलणे ऐकून मोरणीच्या तोंडून निघून जाते, राजा दगडाचा कसा झाला? राजा तर माणूस होता, चांगला आणि तंदुरुस्त होता, पण तो दगडाचा कसा झाला? राणी तीच गोष्टी सांगायला लागते जी राजाने मुंगीविषयी तिला सांगितली होती. राणी तीच गोष्टी मोर आणि मोरणीला सांगते आणि तीही हळूहळू दगडाची बनते. जेव्हा राणी दगडाची होते आणि राजा तर आधीच दगडाचा झाला होता, तेव्हा दोघेही दगडाचे होतात. तिकडे मोर आणि मोरनी चिंतेत पडतात. दोघे खूप दुखी होतात. मोर मोरणीला म्हणतो, आपल्यावर संकट येऊ शकते, कारण राजा देखील त्या मुंगीच्या गोष्टीमुळे दगडाचा झाला आणि राणीही त्या गोष्टीमुळे दगडाची झाली. तुम्ही स्त्रिया, तुम्हाला कोणतीही गोष्ट लपवता येत नाही. मोरनी म्हणते, प्रिय, आपण इथून दूर निघून जावं का? मोर म्हणतो, अगं मूर्ख, दूर जाण्याने काय घेऊन मोर म्हणतो, अगं मूर्ख, दूर जाण्याने काय उपयोग होईल? हे संकट तर पृथ्वीच्या कोणत्याही कोपऱ्यात आपला पाठलाग सोडणार नाही. हे संकट नेहमीच आपल्या डोक्यावर येत राहील. जर नकळत आपण ही गोष्ट बोललो तर आपणही दगडाचे होऊ. या चिंतेत मोर आणि मोरनी खूप दुखी होतात. ते रात्रंदिवस याच ताणाखाली राहतात. ते ना जेवण करतात ना शांत झोपतात. सतत हाच विचार करतात की गोष्ट त्यांच्याकडून नकळत बाहेर जाऊ नये. मोर विचार करतो, जर मी सगळ्या मुंग्यांना संपवून टाकलं तर हे संकट संपेल, कारण हे सगळं तर मुंग्यांमुळे झालंय. मोर मोरणीला म्हणतो, प्रिये, जर आपण सृष्टीतील सगळ्या मुंग्यांना संपवून टाकलं तर हे संकट संपेल. मोर आणि मोरनी या गोष्टीला तयार होतात आणि सगळ्या मुंग्यांना मारून खायला सुरुवात करतात. मोर आणि मोरणीचा इतका धाक होतो की सगळ्या मुंग्या घाबरून मातीमध्ये बीड खोदून लपून बसतात. मोर आणि मोरनी अशी खबरदारी घेत असतात की ज्यांना जिथे कुठे मुंगी दिसते पकडून मारून टाकायचे. मोर आणि मोरणीच्या भीतीमुळे कोणतीही मुंगी बाहेर पडत नव्हती. सगळ्या मुंग्यांनी जमिनीखाली बीड बनवले आणि तिथेच राहायला लागल्या. खूप दिवस गेले आणि मुंग्यांना भुकेने त्रास होऊ लागला, कारण बिळात अन्न मिळत नाही. अन्न तर बाहेरच मिळत. तेव्हा अन्न शोधासाठी मुंगी बाहेर पडते, तेव्हा मोर तिला पकडून मारतो. एक मुंगी आणि एक मुंगा बिळामध्ये उपासमारीने व्याकुळ होऊन श्रीहरी अ, विष्णूचे जोरदार भजन करू लागतात. भक्तीत इतके तल्लीन होतात की त्यांना आपलं स्थानही कळत नाही. ते गहन तपश्चर्यामध्ये मग्न होतात. शेवटी भगवान विष्णू त्यांच्यासमोर प्रकट होतात. विष्णू म्हणतात, मुंगी आणि मुंगा, तुम्ही जे मागू इच्छिता ते मागा. मी तुमच्या भक्तीने प्रसन्न झालो आहे. मुंगी आणि मुंगा खूप दिवसापासून भुकेले होते, तहानेने व्याकुळ होते. त्यांनी म्हणाले, हे प्रभू, जर तुम्ही आम्हाला वरदान द्यायला तयार असाल तर आमच्या पोटाला गाठ बांधा. त्यांनी विचार केला, जर आमचे पोट नसेल तर आम्हाला बाहेर जाण्याची गरज पडणार नाही आणि मोर आणि मोरनी आम्हाला खाऊ शकणार नाही. भगवान विष्णू म्हणतात, तथास्तु. आणि मुंग्यांच्या पोटाला गाठ बांधली जाते. आजही मुंग्यांच्या पोटाला गाठ आहे. त्यानंतर मुंगा आणि मुंगी भगवान विष्णूंना म्हणतात, हे प्रभू, आमच्या पोटाला तर गाठ बांधली गेली, पण तरीही आम्हाला मोर आणि मोरणीपासून धोका आहे. अजूनही जमिनीवर आमच्या प्रतीक्षेत बसलेले आहे. तसे ते आम्हाला पाहतील, ते आम्हाला मारून टाकतील. भगवान विष्णू मोराला म्हणतात, हे मोर, तुम्ही मुंगींना तुम्ही मुंगींचा शिकार करणं बंद करा. त्यात मुंग्यांचा काही दोष नाही. दोषी राजा होता, कारण राजाने करावशास्त्राचे अध्ययन केले होते. त्यामुळे तो सर्व जीव जंतूंच्या भाषा समजत सक्षम होता. सर्व जीव जंतूंच्या भाषा समजण्यास सक्षम होता. त्याचसोबत तो त्यांचं रूपही बदलू शकत होता. राजा प्राणी राजा प्राणी आणि पक्ष्यांचं रूप धारण करून विचित्र वर्तन करायचा. जेव्हा प्राणी आणि पक्षी गर्भधारण करायचे तेव्हा तो त्यांना सोडून माणूस बनायचा आणि त्यांच्यावर जोर जोरजोराने हसायचा. याच मूर्खपणामुळे आणि पापामुळे तो राजा आज दगड बनला आहे. मोर म्हणतो, हे प्रभू, त्यांच्या पत्नीचा त्यांच्या राणीचा काय दोष होता? श्री हरिविष्णू म्हणतात, त्यांची पत्नी ही त्यांच्या त्या पापात भागीदार आहे. कारण जर त्यांच्या पत्नीने त्यांना थांबवलं असतं तर ते इतकं मोठं पाप केलं नसतं. त्यासाठी काही त्यासाठी त्यांची राणीही या पापाची भागीदार आहे आणि आज तीही दगडाची बनली आहे. श्री हरिविष्णू श्री हरिविष्णूच्या समजण्यानंतर श्री हरिविष्णूच्या समजल्यानंतर मोर आणि मोर श्री हरी विष्णूंच्या समजण्या समजवण्यानंतर श्री हरी विष्णूच्या समजल्यानंतर श्री हरी विष्णूच्या समजल्यानंतर मोर त्यांना विचारतो, हे प्रभू, जर ही गोष्ट आम्ही कुणाला सांगितली जी राणीने आम्हाला सांगितली होती, तर काय आम्ही दगडाचे होऊ? श्री हरिविष्णू म्हणतात, तुमचे हे पाप आता संपले आहे. तुम्ही कोणालाही गोष्ट सांगितली तरीही काही फरक पडणार नाही. आता तुम्ही कोणालाही गोष्ट सांगू शकता. तुमच्यावर संकट टळलं आहे. मोर आणि मोरनी खूप आनंदित होतात. त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. श्री हरी विष्णू अंतर्धान होतात.